नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. रायगडावरती आहोत. दोन्ही बाजूला तुम्ही बघू शकताय बाजारपेठ आणि वाजलेले आहेत सकाळचे 5.
पाऊस
रात्रभर आम्ही झोपू शकलो नाही, म्हणजे झोपलोच नाही. याचं कारण म्हणजे संपूर्णपणे
कार्यक्रम चालू होते रात्रभर.
शाहिरांची रात्र खूप मजा आली. खूप सगळे शाहीर आणि महाराष्ट्रातले जेवढे प्रकार आहेत शायरीमधले ते सगळे अनुभवायला मिळाले. आणि आता Prajakta पण आहे आणि ईश्वरी पण सकाळी 5 वाजता एन्जॉय करतायत रायगडावरचं शुद्ध वातावरण. आणि सकाळी धुकं खूप पडलेलं आहे, त्याच्यामुळे थंडगाराचे वारे पण सुटलेत. विजिबिलिटी बऱ्यापैकी कमी आहे, तरी पण आम्ही म्हटलं की रात्रभर तर आपली झोप झालेली नाही, पण आपण एक सकाळचा फेरफटका मारूया. या कारणासाठी मग आम्ही आता बाहेर पडलो आहे. थोड्या वेळानंतर महाराजांचा राज्याभिषेक असेल, त्याचबरोबर शोभायात्रा निघेल आणि मग या सगळ्या कार्यक्रमाची सांगता होईल. वाजलेले आहेत आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला काही वेळामध्ये सुरुवात होणार आहे. आपण आहोत आता होळीच्या माळ्यावरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण समोर बघू शकताय. सगळे शिवभक्त इथे येऊन दर्शन घेण्याचं काम हे सकाळ सकाळी उरकून घेतात, कारण नंतर पुन्हा एकदा जर का गर्दी झाली तर कोणालाही या ठिकाणी येऊन दर्शन घेण्यासाठी म्हणून वेळ लागेल. आणि सगळ्या बाजूने तुम्ही बघू शकताय, चारही बाजूला पूर्णपणे धुकं आहे सगळ्या बाजूने. आणि असंख्य जमलेले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे. सकाळ सकाळी आपण आलेलो आहे जगदीश्वराच्या मंदिराच्या दिशेने आणि सगळ्या बाजूने तुम्ही बघू शकताय, चारही बाजूला धुकं आहे आणि त्याचबरोबर अत्यंत भारावलेलं वातावरण. सकाळी साधारणपणे 3-3:30च्या दरम्यान पावसाची एक सर आली आहे ना का?
हो.
हां, 3-3:30च्या दरम्यान पावसाची सर आली आणि त्याच्यानंतर मात्र पाऊस नाही अजिबात. हे फार मोठी उपलब्धी म्हणू शकतो, कारण हो हो होय, ते 3:30 ते 4 वाजता पावसाची सर आणि सगळे आबालवृद्ध तुम्ही बघाल की 70 वर्षाच्या आजीबाईसुद्धा ते 6 महिन्याचं बाळ, इतक्या मोठ्या तफावती वयोगटामध्ये आजच्या कार्यक्रमासाठी लोक आलेले आहेत, याचं आश्चर्य वाटतंय.
आणि आज सकाळी आली, सकाळी 4:30 वाजता. ते मंदिर बाळा असं दिसतंय तुमचं.
आणि समोर दिसतंय आपल्याला जगदीश्वराचं मंदिर बघा, सुंदर असा कळस.
बाहेर चप्पल किती आहेत त्याच्यावरून आपण अंदाज घेऊ शकतो आतमध्ये किती लोक दर्शनासाठी गेले असावे. आणि आज जगदीश्वराच्या मंदिरामध्ये देखील तुम्हाला दिसू शकतं की लोकांनी आजूबाजूला टेंट लावून कॅम्पिंग केलेलं आहे. जगदीश्वराचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण पुन्हा एकदा चाललो आहे होळीच्या माळाकडे. आणि खूप सगळ्या मोठ्या संख्येने ग्रुप वाईज लोक तुम्हाला दिसू शकतात, जसं की शिवनिर्धार शिरवली आणि असे असंख्य ग्रुप्स, तरुण वर्ग आजच्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमासाठी आलेला आहे. आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की एका विशिष्ट ध्येयासाठी म्हणून ज्यावेळेला हा सगळा तरुण वर्ग एकवटतो आणि जर का ते ध्येय छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार असतील तर मात्र नक्कीच आपल्या महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल आहे असं मला वाटतं. की आपण कोणाला फॉलो करतो, जसं की तुम्ही जर का विराट कोहलीचे फॉलोअर्स असाल, ह्याच्यात काही जास्त चुकीची गोष्ट नाही आहे, पण त्याहीपेक्षा आपल्याकडे फॉलो करण्यासाठी म्हणून असंख्य महापुरुष आहेत. छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील किंवा विवेकानंद असतील. अलोट गर्दी, अलोट गर्दी लोटलेली आहे आजच्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमाला. आणि राजकीय नेते मंडळी.
दिला शिवबा, जगायचंय त्या भगव्यासाठी, मरायचंय त्या भगव्यासाठी. प्राण गेला तरी बेहत्तर, भगवा सुटता कामा नये. पण तो भगवा होता, आहे आणि राहणार. त्याला कुणाचा बाप थांबवू शकत.
ज्या राज्याभिषेक विधीला गणेश पूजनाला सुरुवात त्याच दिवशी झाली असेल ज्या दिवशी पुण्याच्या उद्ध्वस्त झालेल्या कसब्याच्या गणपतीला जिजाऊ आईसाहेबांनी पुनरुज्जीवन दिलं आणि अवघ्या पुण्याने स्वराज्याचा मोरया करताना हुंकार भरला, गणपती बाप्पा. आणि.
आपल्या सगळ्यांना हे एक निवेदन आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला शक्य झाल्यास आपण सगळ्यांनी श्रीमान रायगडावरती येऊन हा सोहळा आपल्या स्वदेही स्वनेत्री पाहणे, अनुभवणे यासारखं परमोच्च सुख संपूर्ण आयुष्यामध्ये लाभणं हे दुरापास्त. 2 ते 3 लाख छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे रायगडावर एकत्र येऊन मोठ्या जयघोषामध्ये, आनंदामध्ये आणि स्फूर्तीमध्ये कोणत्याही अडचणीचा बाऊ न करता गुण्या गोविंदाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साजरा होतो आणि हा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रासाठी दिवसेंदिवस अत्यंत परमोच्च मानाचा क्षण होऊ पाहत आहे. तरी या व्हिडिओच्या निमित्ताने आपल्यापर्यंत पोचणं किंवा आपल्याला सगळ्याच गोष्टी दाखवणं हे केवळ दुरापास्त होय, परंतु मी माझ्याकडून हा एक छोटासा प्रयत्न केला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक सोहळा आहे, हा सोहळा कशा पद्धतीने किती मोठ्या प्रमाणामध्ये श्रीमान रायगडावरती साजरा होतो, हा या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला प्रयत्न आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा जय शिवराय, जय शंभूराजे, जय मा जिजाऊ. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.